तशी राजकीय भेट नव्हती. आमचे शुगर फॅक्टरी संदर्भात आणि बाकीचे एक दोन कामासाठी, बाकीच्या कामासाठी साहेबांची भेट घेण्याची खूप दिवसापासून इच्छा होती, आज ती पूर्ण झाली. बाकी राजकीय असं काय बोलणं झालेलं नाही आहे.
पण माढ्यामधून तुम्ही पण
तुम्ही या या अगोदर दोनदा भेट घेतली अशी पण चर्चा आहे साहेबांची.
नाही, ते चुकीच्या बातम्या आहेत. मी आज पहिल्यांदाच भेटतोय आणि सदिच्छा भेट होती. बाकी वैयक्तिक काय कामं होती त्या संदर्भात साहेबांची एक भेट घेणं गरजेचं होतं आणि त्या संदर्भात बोलणं झाले, बाकी काही नाही.
तुम्ही काय विधानसभेसाठी इच्छुक आहे वगैरे, काय चर्चा, तयारी काय?
तयारी
तयारी तर चालू आहे, तसं एक इच्छाशक्ती आहे.
हां,
त्या संदर्भात योग्य वेळ आली की सगळ्यांना कळेल.
पण कुठून इच्छा इच्छा आहे लढायची, माढा किंवा?
तेच योग्य वेळ आली की सगळ्यांना कळेल.
नाही, त्याची सुरुवात आहे का ही भेटीची?
हवं तर तसं म्हणता येईल आपल्याला. पंढरपूर मंगळवेढा एक डोक्यात आहे.
अच्छा,
साहेबांनी काय सांगितलं तुम्हाला, काय तयारी करायला सांगितलं किंवा अजून काय भेटीगाठी?
नाही, त्या संदर्भात त्या संदर्भात तशी चर्चा झालेली नाही आहे. एक साहेबांचं वैयक्तिक भेट घेणं आणि दुसऱ्या कामानिमित्त आमची भेट होती आणि ती झालेली आहे.
नाही, तुमची तयारी का माढ्यामधून?
पंढरपूर मंगळवेढ्यामधनं सध्या प्रयत्न चालू आहे, बघूया.
म्हणजे या अगोदर आता याच्यानंतर काय साहेब येणार की तुम्हीच परत अजून येणार आहे भेटीगाठी?
ते थोड्या दिवसात आपल्या सगळ्यांनाच समजेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.